ZEE24NEWS.
शेतकऱ्याची जप्त मोटार अधिकाऱ्यांनी विकून खाल्ली की काय असा सवाल. मोटर परत मिळावी म्हणून आमरण उपोषण. पहा काय आहे नेमका हा प्रकार, एका शेतकऱ्याची व्यथा. आमचे जिल्हा प्रतिनिधी साहेबराव पवार यांचा रिपोर्ट.
नमस्कार, मी साहेबराव पवार. आपण पाहत आहात ZEE24NEWS. Aurangabad जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील टाकळी कोलते येथील सदन शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपली मोटर जप्त केली, शासनानं ती परत मिळावी म्हणून आमरण उपोषण सुरू केलेले आहे. गेल्या एक वर्षापासून तलावातून जी मोटर शासनाने कारवाई करून जप्त केलेली आहे त्या मोटरबरोबर इतरही काही शेतकऱ्यांच्या मोटरा होत्या, जप्त केल्या होत्या, त्याही त्यांनी परत केल्या. परंतु सदरील शेतकऱ्याची मोटर का परत केली नाही हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काका, तुमचं नाव सांगा आता.
पुंडलिकराव नामदेवराव कोलते.
बर, तुमची जी मोटर ज्या शासनाचा म्हणजे सरकारनं जप्त केली तेव्हा तुम्ही काय सांगाल?
शासनानं जप्त केल्या, बऱ्याच मोटरी जप्त केल्या माझ्याबरोबर, परंतु त्यांनी पाणी पडलं जूनमध्ये त्या बाकीच्या मोटरा त्यांनी परत केल्या.
बर बर
पण एक वर्षापासून माझी एकट्याची मोटर त्यांनी परत केलेली नाही.
बर
कारण त्यांनी मी पंचायत समितीने वारंवार चकरा मारल्या गोडाऊनमध्ये, पण गोडाऊन किपर आणि ते संगनमत करून त्या अधिकाऱ्यांनी ती माझी मोटर व इतर साहित्य त्यांनी विकून टाकलं असं माझ्या निदर्शनाला आणि त्या कर्मचाऱ्याने काही सांगितलं की तुमची मोटर त्यांनी विकून टाकली.
बर बर
म्हणून मी एक वर्षापासून त्यांच्याकडे लेखी तक्रारी केल्या.
बर
शेवटी मी तहसीलच्या लोकशाही दिनात गेलो, त्याच्यानंतर जिल्हा अधिकाऱ्याच्या लोकशाही दिनात गेलो, त्याच्यानंतर कमिशनर साहेबाच्या लोकशाही दिनात गेलो.
बर बर बर
त्यांनी सुद्धा मला पत्र पाठवले, उत्तर दिलं की बाबा तुमचं तर कारवाई होणार आहे, तुमची मोटर तुम्हाला मिळणार आहे.
बर
परंतु ह्या संबंधित अधिकाऱ्याने मला मोटर परत माझी केलेली नाही.
बर
ते मी चकरा मारून मारून परेशान झालो. त्याच्यामुळे आज मला उपोषणाची वेळ आली आणि मी लोकशाही मार्गाने उपोषणाला बसलो.
बर
परंतु उपोषणाला बसल्याच्या नंतर या लोकांनी, पंचायत समितीच्या लोकांनी एक कोणीतरी येडेवाकडी मोटर आणून मला आता एक वर्षानंतर देऊ राहिले आज रोजी.
बर.
आतापर्यंत त्यांनी मोटरचा विषय काढत नव्हते ते.
अच्छा.
हा,
काका, मला सांगा, तुमची मोटर न दिल्यामुळे तुमच्या शेतामध्ये जो डाळिंबाचा बाग असेल, साधारण नुकसान किती झालं?
माझं 1 हेक्टर डाळिंबे, त्या वर्षी माझ्या डाळिंबाला नेमका बहार लागला आणि मोटर नसल्यामुळं पूर्ण नुकसान झालं माझं.
बर
कमीत कमी 10 ते 12 लाख रुपयाचे डाळिंब झालं असतं, परंतु एक रुपया माझ्या पदरात पडला नाही. माझा पूर्ण खर्च कमीत कमी 3,60,000 रुपये माझा त्याच्यावर खर्च आहे, तो खर्च सुद्धा माझा वाया गेला. कारण आमची कॅपॅसिटी नव्हती दुसरी मोटर घेण्याची साहेब.
बिलकुल बिलकुल.
हा, त्याच्यामुळं माझी फार नुकसान झालेली आहे. माझे लेकरं बाळा आज रोजी आम्ही म्हणजे आम्हाला भाकरी खायला मिळत नाही अशी परिस्थिती झाली.
सदरील सदर शेतकरी हे स्वतः त्यांना शुगर असल्यामुळे त्याचप्रमाणे त्यांचं बायपास झालेलं आहे. एवढं असूनही त्या इथल्या प्रशासनाला अजिबात जाग आलेली नाही. हा फार मोठा अन्याय झालेला आहे. आपल्यामध्ये एक शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अरविंद थोटे.
बर, सदरील जे उपोषण चालू आहे याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मी हे सांगेल की बुवा शासन उपोषणकर्त्याचा चौथा दिवस आहे.
बर.
या ठिकाणी ना काही जे काय जिम्मेदार अधिकारी आहेत ते कोणी आले नाहीत.
हा.
त्याचप्रमाणे मेडिकल ऑफिसर पण या ठिकाणी येऊन त्यांची काही चेकिंग करून गेलेली नाही की या माणसाचं बीपी कमी आहे का जास्त आहे का हे काय होतं.
बर. बिलकुल.
म्हणजे एक प्रकारे ह्या शासनाने एका शेतकऱ्यावर जो अन्याय चालवलेला आहे, या अन्यायाच्या विरोधात कुठंतरी न्याय मिळावा म्हणून मी आज त्यांच्या पाठीमागे.
बिलकुल. बिलकुल, आपलं म्हणणं अगदी बरोबर आहे, कारण गेल्या 3 ते 4 वर्षापासून संबंध महाराष्ट्रामध्ये दुष्काळ परिस्थिती आहे आणि दुष्काळ परिस्थिती असताना शेतकऱ्याला खरं तर उभं केलं पाहिजे, परंतु उभं न करता इथलं प्रशासन त्याला मारण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद. मी साहेबराव पवार, ZEE24NEWS, Jalna. धन्यवाद.
ZEE24NEWS.